तर मित्रांनो, आपण ही अशी भेळ बनवणार आहे. याचं साहित्य बघून घ्या. भेळ आहे, लिंबू आहे, टमाटर आहे, कांदे आहे, कोथिंबीर आहे, मिरची आहे, मीठ आहे आणि शेव आहे. आणि हे चार प्रकारचे कुरकुरे घेतले आपण आणि हा सॉस आहे. अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी करून बघा. आवडल्यावर मला सबस्क्राईब करा. चला आता बनवूया भेळ. पहिले काय टाकू? भेळ घ्यायची आणि शेव, मग शेव घ्यायची, मग चार प्रकारचे कुरकुरे टाकून घ्यायचे आपण. लहान मुलांना ही भेळ खूप आवडेल. त्यांनी खास आपल्या मम्मीला सांगायचं आहे बनवायला. अगदी काही मिनिटात तयार होणारी भेळ आहे ही. खूप टेस्टला पण एकदम भारी, सगळंच भारी. याला मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. पहिले कांदा टाकायचा आहे. मग नंतर टमाटर टाकायचं आहे. मग नंतर कोथिंबीर टाकायची आहे त्याला. ही फिरवून टाकायची अशी, एक जागी नाही टाकायची सगळी गोका. आणि एक चमचाभर मिरची टाकायची आहे. जास्ती टाकल्यावर तिखट होईल. आणि मीठ पण 2 मिनिट. मीठ चतकोर चमचा घ्यायचं आहे. आवडीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि आता सॉसची बारी. एवढा सॉस घ्यायचा आहे काय? एवढा सॉस घ्यायचा आहे का? हा मिक्स करायचा आहे याच्यामध्ये. लिंबू पण टाकायचं आहे, पिळून टाकायचं आहे. पिळावं लागलं ना अर्ध तरी. लिंबू पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे.
तर सर्व मिक्स करून घ्यायचंय, चांगल्या प्रकारे मिक्स करायचे, टेस्ट लागल असं मिक्स करायचंय. अशा पद्धतीने मिक्स झालेली आहे. आता चला याला प्लेटमध्ये काढून घेऊ. थांब, हे वरती घे, अजून वरती. ही पहिली प्लेट अशी भरून घ्यायची काय, सगळं सारखं भरायचं, भानगडी नाही होऊ द्यायच्या छोट्या मुलांच्या, सगळं सेम.